हॅलो, नमस्कार मंडळी, Marathi Kitchen Queenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी रक्षाबंधन स्पेशल अशी थाळी बनवलेली आहे. एक नंबर थाळी आहे. ही खाल्ल्यानंतर तुमचा भाऊराया नक्कीच खुश होणार आहे. तर ही थाळी अगदी कमीत कमी वेळामध्ये, म्हणजे एका तासाच्या आत मी ही थाळी बनवली आणि इतकी साधी सोपी आहे ना, पटापट तुम्ही बनवून तयार करू शकताय. आणि ह्या थाळीसाठी आपण इथं बघा बटाटे घेतलेले आहेत, 4 बटाटे घेतलेत, ह्याची आपण भाजी बनवणार आहे. आणि सोबत आपण इथं अर्धी वाटी तांदूळ भिजत घातले होते, इंद्रायणी तांदूळ आहे. आणि हा आता थोडंसं पाणी घालून ना आपण शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही दूध टाकून शिजवलं ना तरीसुद्धा चालेल. याची आपण मस्त अशी ना खीर बनवणार आहे. तांदळाची खीर तुम्ही ही एकदा करून बघितली ना, नेहमी तुम्ही अशी खीर बनवाल, माझी गॅरंटी आहे. आता मस्त असं त्याला शिजू द्यायचं आणि पटापट आपण इकडे बघा सोया चंक्सचा भात बनवणार आहे. हे सोया चंक्स मी गरम पाण्यात 10 मिनटं वाफवून घेतले आणि नंतर पिळून घेतलेत. त्याच्यामध्ये आपण हळद घातली आहे, लाल तिखट घालायचं आहे आपल्या अंदाजानं. तुम्ही तिखट जर खात असाल तर 2-3 चमचे घाला. आणि नंतर आपण यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घातले आणि अर्धा चमचा गरम मसाला, एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, कोथिंबीर जास्त घालायची आहे, आलं लसणाची पेस्ट घातली आणि अर्धी वाटी बघा इथं दही घातले. दह्यामध्ये अजिबात पाणी नको आहे, एकदम घट्टसर असं आपलं दही हवं आहे. मस्त असं मिक्स करून घेतले बघा आणि हे मॅरिनेट करण्यासाठी आपण ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण ना पीठ मळून घ्यायचं आहे. तर 3 भांडी बघा पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये मी 2-3 चमचे रवा घातला आहे, मीठ घातले चवीनुसार आणि आता ह्याला मिक्स करून घेऊया आधी. आणि यामध्ये आपण थोडंसं तेल घालायचं आहे. तेल इथं मी 5 चमचे, आपण जे पोहे खातो तो चमचा असतो ना, तर ते 5 चमचे मी इथं तेल घातले. पीठ माझं जास्त असल्यामुळे 5 चमचे तेल घातले. आणि हे तेल मी अजिबात गरम करून घेतलेलं नाही, थंड आपलं जे नॉर्मल तेल आहे ना तेच आहे, गरम केलेलं तेल नाही आहे हे. आता हे सगळ्या पिठाला मी चोळून घेते बघा. अशा प्रकारे आपण सगळं तेल या पिठाला चोळून घ्यायचं आणि मस्त असं ना घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत घट्टसर आपण ह्याची कणिक मळून घ्यायची आहे. घट्ट पीठ, एकदम घट्ट पीठ मळलं ना की चांगल्या मस्त अशा टम्म फुगतात आपल्या पुऱ्या. आता आपलं पुरीचं तर झालेलं आहे, आता आपण खीर बनवून घेऊया. खिरीसाठी बघा इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, गॅस चालू केला आहे. दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची. मगाशी जे आपण तांदूळ शिजवून घेतले होते ते मिक्सरवर वाटून त्याची बघा मस्त अशी पेस्ट बनवली. जर तुम्हाला खूप जास्त गडबडीत जेवण करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे ना तांदूळ शिजवून त्याची पेस्ट करून खीर बनवू शकताय, किंवा जर निवांत असाल तर तांदूळ भिजत घालायचे अर्धा एक तास 2 तास आणि ते मिक्सरवर वाटून घ्यायचे आणि त्याचीसुद्धा मस्त अशी खीर बनवू शकताय. दोन्ही प्रकारे तुम्हाला आवडेल त्या प्रकारे तुम्ही खीर बनवू शकताय. यामध्ये आपण पेस्ट घातली आहे सगळी. साखर इथं मी 1.5 वाटी घातली, छोटी वाटी आहे साखरची. आणि आता तुमच्या अंदाजाने साखर घाला, किती गोड लागेल त्यानुसार. आता हे मी बाजूच्या गॅसवर ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट तळून घेऊया. चमच्यावर तूप घातले आणि त्याच्यामध्ये मस्त असे गोल्डन कलर येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत बघा हे ड्रायफ्रूट मी तळून घेतलेत. आणि त्याच भांड्यामध्ये बघा अर्धी वाटी साखर घातली, अगदी अर्धा चमचा पाणी घातले आणि मस्त अशी कॅरमलाइज करून घेणार आहे. आणि ही जे आपण साखरेमध्ये खिरीमध्ये वापरणार आहे ना ही साखर, यामुळे मस्त टेस्ट लागते आपल्या खिरीला आणि कलरसुद्धा मस्त असा येतो. तर ही एकदम छान गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे बघा, छान अशी ना गोल्डन कलर आला की मग आपण हे खिरीमध्ये वापरायचं आहे. आणि आता बघू शकताय मस्त अशी आपली ही साखरेचं जे कॅरमल बनवलं होतं आपण ते या खिरीमध्ये घालून घेतलेलं आहे. सगळी साखर तुम्ही अशी कॅरमलाइज करून घातली तरीसुद्धा चालेल, किंवा अगदी थोडीशी कॅरमलाइज केली आणि ती घातली तरीसुद्धा लागेल, टेस्ट मात्र अप्रतिम लागते. आणि याला थोडंसं आटू द्यायचं या खिरीला आणि मस्त अशी थोडीशी घट्टसर झाली की वेलची पावडर टाकायची, मस्त अशी खीर तयार झाली. आता इकडे आपण भाजी बनवणार आहे. तेलामध्ये जिऱ्याची फोडणी केली आणि आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. ह्याच्यामध्ये मिरची आणि कांदा लांब चिरलेला टाकलेला आहे बघा, आपण उभा चिरलेला पातळ चिरून घेतला होता कांदा, तो घातलेला आहे. चांगला परतवून घ्यायचा आहे कांदा. मिरची यासाठी टाकली कारण कांद्यासोबत मिरचीसुद्धा चांगली परतली जाईल. नंतर टोमॅटो घातलेला आहे. अर्धा टोमॅटोची आपण पेस्ट बनवणार आहे म्हणून इथं अर्धा टोमॅटो आपण वापरलेला आहे.
आणखी एका
चांगलं परतवून घ्यायचं आहे बघा, तेलामध्ये चांगलं टोमॅटोसुद्धा छान असा परतला गेला पाहिजे. आणि मस्त असं बघा परतल्यानंतर यामध्ये आपण लाल तिखट अंदाजाने घातले आणि थोडंसं धने पावडर घातलेली आहे. आणि मस्त बघा कलर आलेला आहे, एक नंबर कलर आलेला आहे. यामध्ये मी आपली घरची जी चटणी असते ती नाही वापरलेली, लाल तिखट फक्त वापरलेला आहे. आणि एका टोमॅटोची प्युरी यामध्ये घातली आहे आणि असला भारी याचा रंग आलेला आहे आणि टेस्टसुद्धा ना मस्त लागते बघा. ही भाजी तुम्ही पुरीसोबत नक्की ट्राय करून बघा. यामध्ये थोडंसं पाणी घातले आणि थोडंसं हिला ना शिजून घ्यायचे, पण इकडं मी भांड्यामध्ये सुद्धा पाणी ठेवलेलं आहे गरम करायला.
पुरीमध्ये या भाजीमध्ये आपण जेवढं पाणी वापरणार आहे ते गरम पाणीच वापरायचं आहे. आणि 4 बटाटे आपण मगाशी उकडले होते ना, ते असे बघा हाताने कुस्करून यामध्ये घातलेत. सगळा मसाला याला लागेल असा मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी वापरणार आहे. एक नंबर असा मसाला याचा झालेला आहे बघा, कलरसुद्धा मस्त आले. जेवढं तुम्हाला पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी करून यामध्ये पाणी घालून घेऊ शकताय. आणि पाणीच गरमच पाणी वापरा याच्यामध्ये, कारण ना चव मस्त याची लागते. मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि कोथिंबीर घातली आहे. छान असं उकळू द्यायचं आहे, थोडंसं आटवायचं म्हणजे ना मस्त असं आपली ही पुरीसोबतची भाजी अप्रतिम लागते. आता यामध्ये छान अशी कोथिंबीर आणखीन घालून घेतली आणि उतरवून ठेवले. आता आपण भात करून घ्यायचं आहे. त्यासाठी मग कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे खडे मसाले घालून घेणार आहे. तमालपत्र, चक्रीफूल, दालचिनी आहे, लवंग आहे आणि मिरं आहे. चांगली पाण्याला उकळी आली की मग यामध्ये धुवून मी मगाशी 15-20 मिनटं धुवून ठेवला होता हा तांदूळ, तो यामध्ये घालून घेणार आहे. तांदूळ यामध्ये घातला की मस्त असा मिक्स करून घ्यायचा आणि याला ना जास्त नाही 90% आपण शिजवायचं आहे. मध्ये मीठ पण मी घातलं आहे, कारण नंतर वरतून मीठ घातलं ना तर ते लागत नाही सगळ्या भाताला. आणि चांगली उकळी आल्यानंतर मग लिंबू अर्धा पिळलेला आहे, म्हणजे काय होईल, भात पूर्ण सुट्टा सुट्टा होईल, चिकटणार नाही. आणि बघू शकता इथं 90% तर आपला तांदूळ शिजलेला आहे. आता मी याला चाळणीमध्ये काढून घेणार आहे, म्हणजे काय होईल, भात पूर्ण सुट्टा होईल. त्याच कढईमध्ये तेल घालून एक कांदा बारीक चिरलेला घातला आहे बघा. आणि यामध्ये आपण ढोबळी मिरची असते ती घातलेली आहे, म्हणजे शिमला मिरचीचे बारीक तुकडे करून घातले चिरून. चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण जे मॅरिनेट करून ठेवलं होतं ना सोया चंक्स, ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. अप्रतिम अशी चव याची लागते बघा. सोया चंक्स ना काही लोकांना अजिबात आवडत नाहीत, पण तुम्ही हा असा भात ना सोया चंक्सचा एकदा बनवून बघा, सगळ्यांना आवडेल, इतकी सुंदर लागते ही. चांगली वाफ काढून घेतली याला, म्हणजे 2 मिनटं चांगलं शिजवून घेतले. थोडंसं पाणी घातले बघा, अगदी थोडं मी पाणी घातले, अर्धी वाटीसुद्धा पाणी नाही आहे, ते फक्त भांडं खंगळून घातलं याच्यामध्ये. आणि आता मस्त असं पाणीसुद्धा यातलं आटलेलं आहे. यामध्ये सगळा भात घालून घ्यायचा आहे. भात बघू शकता किती सुट्टा सुट्टा झालेला आहे, अजिबात चिकटत नाही. तुम्ही लिंबू नक्की वापरा, लिंबूमुळे ना भात असा छान असा सुटसुटीत होतो. आणि आता हे सगळा भात आपण यामध्ये घालून घेतला आहे. 1 चमचा गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला घालायचा आणि कोथिंबीर घातली वरनं आणि मस्त असं मिक्स करून घेऊया. तुम्ही याचा थर लावलात ना तरीसुद्धा चालेल आणि असं मिक्स केलं तरीसुद्धा चालेल, तुमची चॉईस आहे. आणि आता मी मिक्स करून घेतलं आहे, वरून छान. आणि मीठ बघा, आपण मीठ दोन्हीमध्ये वापरले, त्यामुळे मी वरून मीठ काही वापरलेलं नाही आहे. भात शिजवताना मीठ वापरले आणि सोया चंक्स जे आपण मॅरिनेट केले होते ना त्यावेळीसुद्धा आपण मीठ वापरले, त्यामुळे मी वरून भातामध्ये घातलेलं नाही आहे मीठ. कोथिंबीर घातली आहे वरनं, एक चमच्यावर तूप सोडले आणि झाकण लावून 5 मिनटं वाफ काढली. मस्त अशी वाफ काढली आणि गॅसवर भांडं उतरून ठेवलं. आता आपण ज्या नेहमी पुऱ्या लाटतो तशा पद्धतीनेच मी पुऱ्या करून घेतलेल्या आहेत, बघू शकताय. आणि तेल चांगलं कडक गरम झाल्यानंतर मस्त अशा पुऱ्या मी तळून घेणार आहे. असल्या भारी फुलत्यात ना, तुम्ही इथं बघू शकताय कसली टम्म फुगते बघा पुरी. एक नंबर अशी पुरी फुलते सुद्धा आणि जास्त तेलसुद्धा पित नाही बरं का, खूप तेलकट होत नाही. रवा वापरल्यामुळे ना छान अशा कुरकुरीतसुद्धा आपली पुरी बनते बरं का, खूप जास्त मऊसूत पडत नाही. आणि हे आपलं ताट तयार आहे, बघू शकताय एक नंबर असं ताट आहे आपलं. आपण इथं भाजी घेतली आहे, shrikhand आहे, खीर आहे, भात आहे आणि पापडसुद्धा म्हणजे आपण बॉब्या तळलेल्या आहेत, त्या बॉब्या घातलेत आणि पुऱ्या आहेत आपल्या. मस्त असं आपलं जेवणाचं ताट तयार झालं आहे. तुमचा भाऊराया नक्कीच खुश होणार आहे. माझ्या भाऊरायाला तर हे पदार्थ खूपच आवडतात. तुमच्या भाऊरायाला आवडतात का हो? आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि बहिणीच्या हातचा असा स्वयंपाक प्रत्येक भाऊरायाला आवडत असतोय. माझ्या भाऊरायाला वरण भातापासून नॉनव्हेजपर्यंत सगळं काही माझ्या हातचं आवडतं. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा प्रकारचा स्वयंपाक तुमच्या भाऊरायासाठी नक्की बनवा, तो सुद्धा खुश होईल. आणि माझी रेसिपी जर आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. आणि पटापट तेवढं चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि पटकन लाईक करायचं. आणि कसं वाटलं माझा व्हिडिओ ते सुद्धा मला कमेंट करून कळवायचं. आता पुन्हा भेटूया नवीन एका मस्त अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत राम राम.